संजय गायकवाडचं करायचं काय? हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा, कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा आवाज कुणाचं? अन्य उद्योग बढो, भ्रष्टाचार करणाऱ्या शिरसाटांचा.
कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा, कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्या संजय गायकवाडचा. संजय गायकवाड गेल्या अनेक वर्षापासून, पण पूर्वी त्याचा जन्म ठाकरे ब्रँडमुळे झाला. ज्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे तीन वेळा आमदार केलं, परंतु हा भडवा खाल्लेल्या ताटात विष्ठा टाकला आणि मिंदे गटात जाऊन 50 खोक्याला विकला गेला. ह्या माणसाने स्वतःच्या नाश्त्याच्या तुकड्यासाठी, नाश्ता खराब होता म्हणून कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. पण या भडव्याला माहीत नव्हतं तो गरीब कर्मचारी आहे, तो जगण्यासाठी आपल्या इथं महाराष्ट्रात आलेल्या माणसाला मारहाण करतो. आणि पोलीससुद्धा, ज्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आहेत, त्यांनीसुद्धा त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. गुन्हा नोंद केला अदखलपात्र, म्हणजे त्या गुन्ह्याला काय अर्थ नाही. परंतु ह्या माणसाने छत्रपती संभाजी महाराजांची सुद्धा बदनामी केली, महाराष्ट्राची बदनाम केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर एकेरी बोलण्याची भाषा केली. परंतु ह्या भडव्याला या सोलापूर शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतोच आहे. परंतु त्याला कॅन्टीन केसरी ही बहुमान आम्ही दिलेला आहे. कॅन्टीन केसरी म्हणजे जो चड्डी बनियन गँग, जो मुंबईमध्ये चड्डी बनियन गँग आहे, जे मोबाईल चोरणारे आहेत, पैसे चोरणारे, गाड्या चोरणारे, अशातला हा भडवा आहे. ह्या भडव्याला या पुढच्या काळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात फिरू तर देणार नाही, परंतु मिंदे गटामध्ये संजय गायकवाड असू द्या, सचिन शिरसाट असू द्या, तुम्ही बघता सचिन शिरसाटचे व्हिडिओ, दारू पिऊन संजय शिरसाट, पण तू स्वतःच्या बेडरूममध्ये दारू पेत लाखोंचे पैसे घेऊन बसलेला आहे. परंतु ह्या सरकार ना खाऊंगा ना खाणे देऊंगा म्हणते, पण महाराष्ट्राचे सगळे अधिकारी प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. कुठल्याही लोकांचं काम होत नाही, पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. आता भैयांनी म्हणल्यासारखं पोषण आहारामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आळ्या आढळलेल्या आहेत. तर त्या लोकांनी काय केलं पाहिजे? त्याला नाश्त्याचा तुकडा केला मिळाला नाही तो मारहाण करतो. पण महाराष्ट्रातल्या लहान मुलं असू द्या, दीनदलिताची मुलं असू द्या, ह्या लोकांनी काय केलं पाहिजे? याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तीव्र आम्ही निषेध करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.